नमस्कार, मी सुजीत भोगले. आपल्या सर्वांचं धर्मवीर या चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण एका वादग्रस्त विषयाला हात घालणार आहोत आणि त्या विषयाचं नाव आहे वर्णाश्रम. वर्णाश्रम हा शब्द जरी वापरला तरी आपल्याकडच्या समस्त पुरोगामी किंवा विचारवंत मंडळींना पोटशूळ उठतो आणि एका अत्यंत चांगल्या आदर्श संकल्पनेचा या निमित्ताने आपल्या देशामध्ये कसा खून केला गेला आहे हे तुम्हाला वर्णाश्रमाचं मूळ स्वरूपातील विवेचन समजल्यानंतर लक्षात येईल. वर्णाश्रमाचा आपल्या सर्वांना ज्ञात असलेला उल्लेख कोणता? तर भगवद्गीतेमध्ये साक्षात श्रीकृष्णांनी म्हणलेलं आहे, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. अर्थात मी स्वतः चातुर्वर्णांची रचना केलेली आहे आणि हे चातुर्वर्ण जे मी निर्माण केलेले आहे ते वर्ण निर्माण करताना मी गुण आणि कर्म यांना आधार मानून त्याप्रमाणे विभागणी केलेली आहे. अत्यंत स्वच्छ सुस्पष्ट अशी व्याख्या भगवान श्रीकृष्णांनी केली असताना सुद्धा मधल्या कालखंडामध्ये आपल्याकडच्या धर्ममार्तंडांनी सुद्धा या संकल्पनेला चुकीच्या पद्धतीने वापरून समाजाचं शोषण केलं आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. परंतु त्यामुळे मूळ सिद्धांताला बाधा येत नाही किंवा त्यामुळे मूळ सिद्धांताचं स्वरूप विकृत होत नाही. वर्णाश्रमावरती बोलताना काही ठिकाणी मला संदर्भ घ्यावा लागणार आहे, त्यामुळे मी ललिता सहस्त्रनामाच्या चौथ्या खंडात आम्ही जे विवेचन केलं आहे त्याच्यातला काही अंश मी तुम्हाला वाचून सुद्धा दाखवेन, तर त्याबद्दल क्षमस्व, कारण काही मुद्दे असे असतात की ते वाचून दाखवणं जास्त योग्य असतं, आपण त्याला शब्दशः मांडू शकत नाही. महर्षी गौतमांनी न्यायसूत्रामध्ये वर्णाची जी व्याख्या केली आहे त्याच्यात ते म्हणतात की वर्ण हा प्रवृत्ती निदर्शक आहे. म्हणजे ही जी प्रवृत्ती असते ती प्रवृत्ती कशा प्रकारे व्यक्त होते, तर मौखिक पद्धतीने व्यक्त होते किंवा मानसिक पद्धतीने व्यक्त होते किंवा शारीरिक कृतीच्या माध्यमातून ती प्रवृत्ती व्यक्त होते. मग या व्यक्त होणाऱ्या प्रवृत्तीचं वर्गीकरण म्हणजे वर्णाश्रम. ही साधी सोपी वर्णाश्रमाची व्याख्या आहे. आता ही व्यक्त होणारी प्रवृत्ती जी आहे ही तुमची मूळ प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती बदलली जाऊ शकत नाही. कुठलाही व्यक्ती जन्म घेताना जी त्याची मूळ प्रवृत्ती असते ती त्याला काहीही केल्यानंतर बदलता येत नाही. आपल्याकडे सामान्यतः आपण या गोष्टीला स्वभाव असं एक नाव दिलेलं आहे आणि आपण म्हणतो की स्वभावाला औषध नाही. तर त्याप्रमाणे तुमची जन्मजात जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीमध्ये बदल संभवत नाही आणि कुठलाही व्यक्ती हा त्या प्रवृत्तीच्या अधीन राहूनच वर्तन करतो.
त्यामुळे वर्णाश्रमाचा जर विचार केला तर तुम्ही जन्माला येताना जी प्रवृत्ती स्वतः एक व्यक्ती म्हणून धारण केलेली आहे ती प्रवृत्ती म्हणजे तुमचा वर्ण आहे. मनुस्मृतीमध्ये एक सिद्धांत असा सांगितला जातो की जन्माना जायते शूद्रः संस्कारात द्विजमुच्यते. अर्थात तुम्ही प्रत्येक व्यक्ती जन्माला जो येतो आहे तो जन्मतः शूद्रच आहे, पण त्याच्यावर जे संस्कार होतील, तो ज्या पद्धतीचं शिक्षण प्राप्त करेल त्यानुसार, त्या शिक्षणानुसार तो ब्राह्मण या अवस्थेला पात्र होऊ शकतो किंवा प्राप्त होऊ शकतो असं मनुस्मृती सांगते. पण मनुस्मृतीचा हा जो विचार आहे हा सामाजिक दृष्टीतून मांडलेला विचार आहे. आत्मिक पातळीवरती किंवा धर्माच्या किंवा शास्त्राच्या सैद्धांतिक पातळीवर जर विचार केला तर तुम्ही जन्मजात जी वृत्ती धारण केलेली आहे ती तुमची वृत्ती हाच तुमचा वर्ण आहे आणि हा तुमचा वर्ण अपरिवर्तनीय आहे. हा एक गोष्ट होऊ शकते की या जन्मामध्ये तुम्ही जो वर्ण धारण केलेला आहे तुम्ही या जन्मामध्ये चांगली कर्म करून कर्मश्लेष तुमचा पुसून काढून त्याचप्रमाणे ज्ञान अर्जित करून आत्मज्ञानी होण्याच्या दिशेने वाटचाल करून पुढील जन्मामध्ये तुम्ही अधिक उत्तम वर्ण धारण करू शकता. परंतु वर्ण ही जन्मजात असणारी संकल्पना आहे आणि ती अपरिवर्तनीय आहे. मग आता याच्यामध्ये लोक म्हणतात की एखादा व्यक्ती जन्मतः शूद्र असेल तर तो मरेपर्यंत शूद्र राहणार आहे का? तर तो शूद्र राहणार आहे, पण तो वृत्ती या पातळीवरती शूद्र राहणार आहे, तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. वर्णाश्रमामध्ये चार वर्ण सांगितलेले आहेत आणि आपल्या शास्त्रकारांचं असं मत आहे की पाचवा वर्णाचा किंवा पाचव्या प्रवृत्तीचा व्यक्ती तुम्हाला पृथ्वी तलावरती सापडणार नाही. मग हे चार वर्ण कोणते आपल्या शास्त्रकारांनी सांगितले? तर पहिला वर्ण आहे शूद्र वर्ण, दुसरा वर्ण आहे वैश्य वर्ण, तिसरा वर्ण आहे क्षत्रिय वर्ण, चौथा वर्ण आहे ब्राह्मण वर्ण. आता तुमचे हे जे वर्ण आहेत जे तुम्ही जन्मजात धारण केलेले आहेत आणि त्या वर्णानुरूप जे तुम्ही वर्तन करणार आहात याच्यावरती तुमचं भवितव्य किंवा भविष्य ठरत असतं. शूद्र कोण आहे? तर शूद्र कोण आहे याची व्याख्या ब्रह्मसूत्रामध्ये आदिशंकराचार्यांनी अशी केली आहे की जो क्षुब्ध आहे, जो संतप्त आहे, जो विकारी आहे, ज्याचं स्वतःच्या भावनांवर नियंत्रण नाही, तो व्यक्ती शूद्र आहे. वर्णाश्रम आणि आपलं अस्तित्व हे जर समजून घ्यायचं असेल तर याच्यासाठी अध्यात्मामध्ये एक दृष्टांत सांगितला जातो. आपल्या स्थूल देह, स्थूल इंद्रिय, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, घाणेंद्रिय तुम्हाला सगळी माहिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या देहामध्ये सूक्ष्म इंद्रिय पण असतात. या सूक्ष्म इंद्रियांचा उल्लेख अंतःकरण चतुष्टय असा केला जातो. या अंतःकरण चतुष्टयमध्ये काय काय येतं? मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त.
या मन, बुद्धी, अहंकार आणि चित्ताला धारण करून प्रत्येक मानव जन्म घेत असतो. या तुमच्या अंतःकरणापैकी एक घटक प्रभावी असतो किंवा एक घटक असा असतो की जो इतर तीन घटकांना ड्राईव्ह करत असतो. तर हा ड्राईव्ह करणारा घटक तुमच्या वृत्तीचं निदर्शक असतो आणि म्हणून तो तुमच्या वर्णाला रिप्रेझेंट करतो. म्हणजे कसं, तर मन हे नेहमी दोलायमान स्थितीत असतं. मन हे नेहमी संकल्प आणि विकल्प या पातळीवर काम करत असतं. मनामध्ये दुसरा विवेक नाही, मन हे चंचल असतं. तर जो व्यक्ती मनस्वी आहे, चंचल आहे आणि मनातील त्याप्रमाणे कृती करणार आहे, तो व्यक्ती वृत्तीने शूद्र आहे. मग आता हा राजाचा मुलगाही असू शकतो, रस्त्यावरचा भिकारी असू शकतो, पण जो मनात आल्यावरती मनातील त्या पद्धतीने वागतो तो व्यक्ती वृत्तीने शूद्र आहे, वर्णानी शूद्र आहे, असं शंकराचार्य म्हणतात. जो व्यक्ती कुठल्याही गोष्टीवरती निर्णय घेण्यापूर्वी मला काय फायदा होईल, माझं काय नुकसान होईल ह्या दृष्टिकोनातून विचार करतो आणि त्याप्रमाणे कृती करतो, तो व्यक्ती वृत्तीने वैश्य आहे. का बरं वैश्य आहे? तो नफा नुकसान या दोन्हीचा विचार करून जो नफा आहे तो नफा मिळवण्याच्या दृष्टीने वर्तन करणार आहे, म्हणजे तो व्यक्ती वृत्तीने वर्णाने वैश्य आहे. जो व्यक्ती प्रचंड अहंकारी आहे, ज्याला स्वतःचं अस्तित्व प्रमाण वाटतं आणि ज्याच्यामध्ये थोडंसं व्यवस्थापकीय कौशल्य आहे की तो एक जनसमूह तयार करून त्यांच्याकडून काही काम करून घेऊ शकतो, ही रचनात्मकता त्याच्याकडे आहे, तो व्यक्ती अहम या भावाच्या अह आहारी गेलेला आहे. मन, बुद्धी, अहंकार याच्यातल्या अहंकाराच्या आहारी गेलेला आहे, तो व्यक्ती वर्णानी किंवा वृत्तीनी क्षत्रिय आहे. जो व्यक्ती मन, बुद्धी, अहंकार या तिन्हीच्या आहारी जाऊन निर्णय घेत नाही, तर <coughs> आपल्या अंतर्मनाशी संवाद साधतो. आपल्या अंतर्मनाशी संवाद साधून काय योग्य काय अयोग्य याचा तो विचार करतो आणि त्याच वेळेला चित्त हे केवळ तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घेण्यासाठी प्रेरित करत नसून चित्त हे तुमच्या पूर्वजन्मातील तुम्ही जमा केलेल्या ज्ञानाची गाठोडी आहे, पॅकेज आहे, बॅगेज आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये जसं आपण बघितलं की आपण वारंवार जन्म घेतो आहोत आणि हा जन्म घेताना आपण आपल्या चेतनेचा विस्तार साधत आहोत. तर <coughs> ज्या व्यक्तीने मागील जन्मांमध्ये अधिकाधिक चांगलं काम केलेलं आहे, ज्ञान अर्जित केलंय, पुण्य अर्जित केलंय, जो मागील जन्मांमध्ये आत्मोन्नत झालेला व्यक्ती होता, तो जेव्हा पुन्हा एकदा जन्म घेतो त्यावेळेला तो व्यक्ती चित्त या पातळीवर जाऊन विचार करण्यात यशस्वी ठरतो. अशा व्यक्तीचा उल्लेख आपल्याकडे ब्राह्मण असा केला जातो. तो ब्राह्मण हा वर्ण म्हणजे विचारपूर्वक काम करणाऱ्या व्यक्तीचा वर्ण, म्हणून तो ब्राह्मण.
तर वर्णाश्रमाची ही बेसिक मी तुम्हाला व्याख्या सांगितली आणि या व्याख्येच्या अनुरूप आपण काही उदाहरणं, दृष्टांत पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भामध्ये अजून जाणून घेऊ, जेणेकरून वर्णाश्रम या संकल्पनेबद्दल तुमच्या मनात असलेले गैरसमज दूर होऊ शकतील. धन्यवाद.